आज आमच्या गावात आहे ना मित्रांनो तुळशीचं लग्न आहे बरं का. त्याच्यामुळे सकाळ सकाळी ना मांडव मिरवायचा कार्यक्रम आहे ना तो चालू झालेला आहे. मस्तपैकी संबळ बिंबळ वाजवीत आहे ना बैलगाड्यांमध्ये मांडव भरला जातो आणि अख्ख्या गावामध्ये आहे ना सर्व गावकरी बरं का अख्ख्या गावामध्ये हा मांडव मिरवतात. एकच नंबर वाटतं बाई, जबरदस्त ही परंपरा आहे. त्यानंतरून मस्तपैकी डान्स केला जातो संबळ्यावरती आणि बाई संबळ्यावरती बघितलं ना कसा ठेका पकडतो बाई, जबरदस्त, खूपच मजा येते आणि खूपच आनंद वाटतो. तुम्ही करता का नाही मला नक्की सांगा. मित्रांसोबत संध्याकाळी मग लग्नात पोहोचलो भाई. लग्नात बघितलं, अरे बापरे बाप, एवढे बँड, 4, 5, 6 बँड होते, घोडे वगैरे असे मस्तपैकी नाचवायला घोडे आणता नाही का भाई, जबरदस्त. आणि बघ आमचं दत्तू बघितलं ना कसा घोड्यावरती उभा राहून नाचतोय, घोडे फुल स्टंट दाखवता नाही का. मग सजल्या रथामध्ये ना श्रीकृष्णाची मिरवणूक काढली जाते. गावातली प्रत्येक बाई श्रीकृष्णाला ओळखते आणि बघा बँड बाजा बारात म्हणतो नाही का आपण, असा कार्यक्रम असतो श्रीकृष्णाचा, जबरदस्त मजा असते. मग श्रीकृष्ण आला तर श्रीकृष्ण आणि राधा या दोघांच्या मध्ये ना आंतरपट पकडला जातो आणि मस्तपैकी आपलं मंगलाष्टक असतं नाही का, मंगलाष्टक म्हणून लग्न लावलं जातं. आणि हे बघा किती पब्लिक आहे बघितली ना, जबरदस्त पब्लिक दरवर्षी असते आणि प्रमुख पाहुणे पण आलेले असतात. मग मस्तपैकी लग्न बिग्न लागलं का मस्त फटाके बिटाके फोडले जातात, जबरदस्त कार्यक्रम असतो त्यावेळेस.